नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्रांत सपकाळ आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीच्या संदर्भात पुन्हा शब्द फिरवला आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच त्यांनी बच्चू कडू यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. आता पुन्हा त्यांचं मोठं विधान समोर आलेलं आहे. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार की नाही किंवा कर्जमाफीचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे, जर घेतला असेल तर आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे आणि जर कर्जमाफी होणार नसेल तर याचं कारण काय आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच विशेष महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर चला जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुतीच्या नेत्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होऊन जवळपास 6 महिने होऊन गेले तरी अद्याप कर्जमाफीचा कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे निवडणुकीत महायुतीने जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता अद्यापही सरकारकडून होताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे सरकार सत्तेत आल्यानंतर महायुतीच्या नेत्यांनी दिलेले आश्वासन हवेतच विसरले का, असा सवाल विरोधक करत आहेत. यातच काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार की नाही याबाबत मोठं विधान केलं होतं. अजित पवार यांनी शेतकऱ्यांना कर्जाचे पैसे भरण्यास सांगितलं होतं. सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही असं म्हणत अजित पवारांनी पीक कर्जाची परतफेड करण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे महायुतीने दिलेला कर्जमाफीचा शब्द फिरवला का असा सवाल उपस्थित करण्यात येत होता. पण यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका मांडली आहे. तसेच महायुतीने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नसल्याचं सांगत योग्य वेळी राज्य सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात माध्यमांशी बोलताना सांगितलं. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात अद्याप कोणताही निर्णय घेतला नाही, मग सरकारने कर्जमाफीचा शब्द फिरवला का असा प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला. यावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी याआधी देखील याबाबत अतिशय सविस्तर सांगितलं आहे. कर्जमाफी कधी करायची याबद्दल काही नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धत आहे. तसेच महायुतीच्या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही, योग्य वेळी राज्य सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. कर्जमाफीबाबत अजित पवारांनीही केलं मोठं भाष्य. मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यातील दौंड येथील एका जाहीर कार्यक्रमात कर्जमाफीबाबत काही दिवसांपूर्वी भाष्य केलं होतं. माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकलं का असं विधान अजित पवार यांनी केलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता कर्जमाफीचा निर्णय जो आहे तो रद्द करण्यात आला तर नाही, पण अजून कर्जमाफीबाबत कोणतीही चर्चा किंवा कोणताही योग्य तो निर्णय अजून घेतला नाही आहे. परंतु आता कर्जमाफी लवकरात लवकर शेतकऱ्यांना व्हायला पाहिजे. सर्व शेतकरी बांधव वाट पाहत आहेत. मित्रांनो, तुम्हाला कर्जमाफी झाली नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कोणाकोणाला कर्जमाफी झालेली पाहिजे ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील आपण सरकारला विनंती करू की तुम्ही शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी करा, जेणेकरून एक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल आणि त्याला भरघोस उत्पन्न घेण्यास थोडीशी मदत होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.